नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या अनेक भागात पाऊस पडत आहे, पण पावसाचं वितरण आजही असमान दिसून येत आहे. तर राज्यातील बहुतांश भागात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागानं आज राज्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सर्वच जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. तर मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. कोकणातही संपूर्ण जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर उद्या राज्यातील बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बुधवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट कायम आहे. मराठवाड्यात पावसाचा जोर बुधवारपासून काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. गुरुवारी आणि शुक्रवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं कायम ठेवला आहे. म्हणजेच पुढील 5ही दिवस विदर्भामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट कायम आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, नगर आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर पुढचे 2 दिवस मराठवाड्यातील काही ठिकाणी जोरदार तर बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आजचं आपलं मान्सून बुलेटिन. आपण रोज सायंकाळी 4 वाजता मान्सून बुलेटिनमधून राज्यातील हवामान आणि पावसाचा अंदाज घेत असतो. तर पुन्हा भेटूयात उद्याच्या मान्सून बुलेटिनमध्ये.